नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाच जिल्ह्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे साहेब यांचेकडून उंब्रज पोलीस स्टेशनचे कामकाजाबद्दल समाधान व कौतुक. सातारा जिल्हा कराड तालुक्यातील उंब्रज पोलीस स्टेशनला शुक्रवार 2 फेब्रुवारी सायंकाळी 5:30 वाजण्याचे सुमारास विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे साहेब यांनी भेट दिली. तेथील कायदेशीर कामकाजाबद्दल व स्वच्छतेबद्दल समाधान व्यक्त केले. गुन्हेगारीला प्रतिबंध, नागरिकाशी संबंध व व्यवहार, अंमलदार कर्मचारी व त्यांच्या अडचणी, विविध VIP दौरे, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न व इतर कामकाजाची शिस्त, कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणे, प्रशिक्षण देणे व त्यांच्या सुविधा व शिस्त पाहून उंब्रज पोलीस स्टेशनचे श्री प्रशांत बधे साहेब यांचे कौतुक केले. यावेळी पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कांचन दलाल, सांगलीचे SP Sandeep Ghuge व कर्मचारी उपस्थित होते. उंब्रज पोलीस स्टेशनच्या शिस्तबद्ध व पारदर्शक कारभाराबद्दल पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे साहेब यांनी समाधान व्यक्त केल्यामुळे श्री प्रशांत बदे साहेब यांचे नागरिकांतून कौतुक होत आहे. IndiaNews 28 Satara व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
त्याविषयी जरा सांगा.
सातारा जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक तपासणीनिमित्त आज माझी उंब्रज पोलीस स्टेशन येथे भेट होती आणि त्या भेटीमध्ये उंब्रज पोलीस स्टेशनचं कामकाज, गुन्हे तपास व प्रतिबंध, नागरिकांशी त्यांचे येणारे संबंध आणि त्यांच्यासोबतचा व्यवहार, इथचे अभिलेख आणि इथचे मुद्देमाल याचा रखरखाव आणि कस्टडी, आमच्या कर्मचारी अंमलदार यांचे वेलफेअर, त्यांच्या अडचणी, त्याच्यानंतर विविध VIP दौरे आणि कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न यामधील यांचे समन्वय आणि इतरही जे काही दैनंदिन कामकाज असतं त्याची सखोल तपासणी करणे, त्यांना मार्गदर्शन करणे, प्रशिक्षण देणे हा हेतू या वार्षिक तपासणीचा आहे. आणि त्यानिमित्ताने आज या पोलीस स्टेशनला भेट देण्यात आली. पोलीस स्टेशनमधील वातावरण चांगले आणि आरोग्यदायी आहे असं मला जाणवलेलं आहे. कर्मचाऱ्यांची शिस्त आणि युनिफॉर्म टर्नआउट हा चांगल्या प्रतीचा आहे. पोलीस स्टेशनच्या आतील जे काही रखरखाव आहे, स्वच्छता आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी जी सुविधा केली ती चांगली आहे. त्यामध्ये आणखी चांगले प्रोफेशनल अँगल्स कसे येतील, कामकाजातले बारकावे त्यांना समजावून सांगण्यात आलेले आहेत. या पोलीस स्टेशनमधली सर्वसाधारण परिस्थिती चांगली आहे. कोणत्याही विशेष तक्रारी आढळून आलेल्या नाहीत. जे काही गुन्हे तपास घडत आहेत त्याच्यामध्ये विशेषतः अपघात हायवेज असल्यामुळे अपघाताचे प्रमाण आहे इतर गुन्ह्यांपेक्षा जास्ती, परंतु एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये प्राणघातक अपघातांमध्ये थोडीशी घट झाल्याचे दिसून येते. कम्युनिटी पोलिसिंगचे जे काही उपक्रम आहे सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या कर्मचारी अधिकारी यांनी राबवलेले आहेत, त्याचे चांगले परिणाम दिसून आलेले आहेत.
विविध प्रकारचे सोशल मीडिया मॉनिटरिंग चालू आहे. जे काही उपद्रवी समाजकंटक आहेत आणि गुंड प्रवृत्तीचे इसम आहेत त्यांच्यावर सतत प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे. हद्दपार, MPDA आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा याच्यानुसार त्यांच्यावर कारवाई सतत चालू आहे. एकंदरीत साधक बाधक विचार केला, जिल्ह्यामधली परिस्थिती कशी आहे हे या निरीक्षणादरम्यान दिसून येते आणि येणाऱ्या काही काळात मी आणखी पोलीस स्टेशन्स आणि काही कार्यालयांना भेटी देणार आहे आणि त्याच्यानंतर मला पूर्ण आकलन परिस्थितीचे होणार आहे.